नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 83. प्रकाश राजपूत हे राजस्थानमधील प्रसिद्ध व्यापारी होते. आर्यन राजपूत यांचा राजस्थानमधील बिझनेस ते सांभाळत होते. मीनाक्षी देवी त्यांचा आदर करत होत्या, कारण ते आर्यनचे सख्खे काका होते. कधीही काही अडचण आली तर ते मदतीसाठी धावून येत होते. फक्त आर्यनने आरोहीसोबत केलेलं लग्न त्यांना पसंत नव्हतं, म्हणून ते आरोहीला सून मानत नव्हते. प्रणाम भाभीसा. काव्यने आरोहीच्या पायांना स्पर्श केला. सुखी राहा. कसे आहात तुम्ही? तुमचे भाईसा तुमची आठवण काढत होते, त्यांना तुमची गरज आहे, आरोही म्हणाली. आमचे बापूसा आम्हाला कुठे जाऊ देत नाही. तुम्हीच सांगा, हे आमचे शेतात काम करण्याचे वय आहे का? आम्ही लंडनमध्ये MBAची डिग्री घेतली आहे, पण बापूसांना आमचं थोडंसुद्धा कौतुक नाही. आम्ही ध्रुव यांना भेटून येतो. काव्य हा आरोहीसोबत मनमोकळेपणाने बोलत होता. आरोहीसाठी तो छोट्या भावासारखा होता. प्रणाम काकासा. आरोहीने हात जोडले, पण काकासाने तिच्याकडे पाहिलं देखील नाही. तुम्ही जेवणाची तयारी करा, मीनाक्षीने सांगितलं आणि आरोही आत निघून गेली. आणखी किती दिवस मनामध्ये राग धरणार आहात? बिंदनी परजातीच्या असल्या तरी आपल्या चालीरीती त्यांनी आत्मसात केल्या आहेत. तुम्ही त्यांना माफ करायला हवं, मीनाक्षी देवी म्हणाल्या. आपल्या समाजामध्ये मुलींची काही कमी होती का, म्हणून यांनी परजातीच्या मुलीसोबत लग्न केलं होतं? ही एक गोष्ट पर्वत भाईसा यांना पण आवडली नव्हती, म्हणून त्यांनी आर्यन यांना घराबाहेर काढलं नव्हतं, काकासा म्हणाले. त्याचवेळी आम्ही पण त्यांना साथ दिली होती, पण जेव्हा यांची तब्येत बिघडली तेव्हा त्यांनी पहिलं नाव आर्यनचं घेतलं. जेव्हा आर्यन आपल्या खानदानाचा वारस घेऊन आले तेव्हा त्यांचा राग कुठेच्या काय निघून गेला होता. पण पहा ना, त्यांना आपल्या नातवासोबत जास्त दिवस राहता आलं नाही, मीनाक्षी देवी डोळ्यांना पदर लावत म्हणाल्या.
काही गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात. तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, काकासाहेब यांनी सांगितलं. काव्य छोट्या ध्रुवला घेऊन आला होता. आ गया हमारा शेर. काकासाने त्याला जवळ घेतलं आणि त्याच्या गालावर ओठ टेकवले. आमचा शेर आपल्या खानदानावर गेला आहे. यांना पाहिल्यावर पर्वत भाईसाची आठवण येते, काकासा म्हणाले. तुम्ही अगदी आमच्या मनातलं म्हणाला. यांच्यासोबत दिवस कसा जातो समजत नाही, मीनाक्षी देवी म्हणाल्या. आम्ही भाईंना भेटून येतो, त्यांना यायला उशीर होणार आहे, काव्यने सांगितले. इथे ज्या कामासाठी आला आहात ते करायचं. आम्ही लक्ष द्यायला नाही म्हणून स्वतःची मनमानी करायची नाही. आर्यन जे सांगतील ते ऐकायचं, काकासा यांनी दम दिला. आता आम्ही लहान राहिलो नाही. तुम्ही समजावून सांगा ना काकीसा, काव्य छोटूसा फेस करत म्हणाला. तुमचे बापूसा काळजीपोटी बोलत आहेत आणि त्यांनी कितीही समजावून सांगितलं तरी तुम्ही मस्ती केल्याशिवाय राहणार नाही, मीनाक्षी देवी म्हणाल्या, जे खरं होतं. इथे आल्यानंतर काव्य फ्री बर्डसारखा असायचा. त्याला कोणाची रोकटोक नसायची. त्यात आर्यनसोबत त्याचं चांगलं पटायचं, म्हणून त्याला दिल्लीमध्ये राहायला आवडत होतं. आर्यन राजपूतचे मॅनेजर त्याच्यासमोर बसले होते. नुकताच पाटील इंडस्ट्रीमधून मेल आला होता. त्यावर विचारविनिमय सुरू होता. आम्ही पाटील इंडस्ट्री यांची माहिती काढली आहे. आजपर्यंत त्यांचं एकही प्रोजेक्ट फेल गेले नाही. दुबईमध्ये पण त्यांनी बरेच प्रोजेक्ट केले आहेत. आपल्या या प्रोजेक्टसाठी तेच योग्य राहतील, मॅनेजरने सांगितलं. आमची हरकत नाही, पण आम्हाला कोणतीही रिस्क घ्यायची नाही, म्हणून आम्ही स्वतः मिस्टर विश्वजित पाटील यांची भेट घेणार आहोत. तुम्ही अपॉइंटमेंट फिक्स करा आणि आम्हाला सांगा, आर्यनने सांगितलं. हॅलो बडे भैया, कैसे हो आप? काव्य आतमध्ये आला. हे काव्या, आम्ही किती मिस करत होतो. बरं झालं तुम्ही आलात, नाहीतर आम्हाला राजस्थानमध्ये यावं लागलं असतं, आर्यनने त्याला आलिंगन दिलं. आमचे महान बापूसा, त्यांना अजूनही आम्ही लहान वाटतो. प्लीज भाई, आम्हाला राजस्थानमध्ये जायचं नाही. आम्ही तुमच्या जवळ राहणार आहोत, काव्य म्हणाला आणि तो हसायला लागला.
आम्हाला एका कॉन्ट्रॅक्ट संदर्भात मुंबईला जावे लागणार आहे. ऑफिसची संपूर्ण जबाबदारी तुमच्यावर असणार आहे. काही मदत लागली तर स्टाफ तुमच्या मदतीला आहे, नाहीतर आम्हाला कॉल करा, आर्यनने सांगितलं. काय भाई, आम्हाला सोडून जाणार आहात तुम्ही? त्यापेक्षा आम्ही पण तुमच्यासोबत येतो, काव्य म्हणाला. आम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुमची जास्त गरज इथे आहे. तुमचे प्रश्न संपले असतील तर कामाला लागूयात, आर्यनने त्याची पाठ थोपटली. मीनाक्षी यांची भेट झाल्यानंतर काकासा राजस्थानसाठी निघून गेले होते. रात्री मीनाक्षी, आर्यन, आरोही आणि काव्य डिनरसाठी बसले होते. तसा आर्यनने विषय काढला. आम्ही काही दिवस मुंबईला जाणार आहोत, आर्यनने सांगितलं आणि आरोहीच्या हातातून स्पून पडला. Are you okay? आर्यनने विचारलं. आरोहीचा चेहरा पांढरा पडला होता. असे अचानक किती दिवसांसाठी जाणार आहात? मीनाक्षीने विचारलं. किती दिवस लागतील हे सांगता येणार नाही. एक नवीन डील साईन करायची आहे आणि मुंबईमध्ये आपला फ्लॅट आहे म्हणून काळजी नसावी. तरी आम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करतो, आर्यनने सांगितलं. असे असेल तर आरोहीला सोबत घेऊन जा. बरेच दिवसांपासून आम्ही पाहत आहोत की तुम्ही बहुराणीला वेळ देत नाही. विसरू नका, तुमचे त्यांच्याप्रती काही कर्तव्य आहे, मीनाक्षी देवी म्हणाल्या आणि आरोही घाबरली. माफ करा मा, पण आम्ही इथे जाऊन काय करणार? त्यापेक्षा आम्ही इथेच राहतो. तुमची काळजी घेण्यासाठी कोणीतरी हवे ना, आरोही म्हणाली. आम्ही अजून म्हातारे झालो नाही म्हणून आमची काळजी करणं सोडा आणि पतीची काळजी घ्या. तुमच्या वैवाहिक जीवनासाठी तेच योग्य राहील. आम्ही जे सांगितलं त्यात बदल होणार नाही. आणि आम्ही एकटे कुठे आहोत? आमच्यासोबत काव्य आहे ना. मीनाक्षी देवी यांच्या विरोधात जाण्याचं धाडस कोणामध्ये नव्हतं. जी मासा, आर्यन म्हणाला. मीनाक्षी देवी निघून गेल्या. क्या बात है भाई, एन्जॉय, काव्य त्याला चिडवत म्हणाला. आर्यनने आरोहीकडे पाहिलं तर तिच्या चेहऱ्यावर टेन्शन साफ दिसत होतं. काही दिवसांचा प्रश्न आहे आणि लग्न झाल्यापासून तुम्ही कुठे बाहेर गेला नाही, तुम्हालाही चेंज मिळेल, आर्यन म्हणाला आणि आरोही मंद हसली. भूतकाळामधील आठवणी ज्यापासून आरोही दूर पळत होती त्या पुन्हा वर येऊ पाहत होत्या. आर्यन हा ध्रुवसोबत खेळत होता. आरोही अजूनही आपल्याच विचारात हरवलेली होती. तिला असं पाहून आर्यन टेन्शनमध्ये आला होता.
काय झालं आरोही? मुंबईचं नाव ऐकून तुम्ही उदास का झालात? तुम्ही मुंबईच्या तर नाहीत ना? आर्यनने विचारलं आणि ती भानावर आली. तुम्ही समजता तसं काही नाही. नवीन ठिकाणी ॲडजस्ट होण्यासाठी वेळ लागेल आणि ध्रुव अजून लहान आहे. आपल्या इथे मदतीला बरेच जण आहेत. तिथे फक्त आपण दोघेच असणार म्हणून काळजी वाटते. आरोही बेडवर आली आणि ध्रुवला कुशीत घेतलं. आम्ही नेहमी तुमच्या मदतीला हजर असतो, पण तुम्ही आम्हाला गृहीत धरणं सोडून दिलं आहे. आम्ही वचन दिलं होतं की तुम्हाला सुखात ठेवल, पण आम्हाला हे समजत नाही की तुम्ही सुखात आहात की नाही. आमचं काही चुकलं का आरोही? आर्यनने तिचा हात हातात घेतला. तुम्ही आहात म्हणून आज मी जिवंत आहे, नाहीतर माझं काय झालं असतं? आरोहीच्या डोळ्यातून अश्रू आले. आर्यनने तिचे अश्रू पुसले आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तुम्ही ध्रुवला जीवन दिलं आहे. तुमचं आमच्या नजरेत काय स्थान आहे हे आम्ही शब्दात सांगू शकत नाही, आर्यन म्हणाला. आणि आरोहीने आपल्या लाडक्या लेकाकडे पाहिलं आणि त्याला कुशीत घेतलं. तिच्या आयुष्यात ध्रुव आल्यापासून तिचं दुःख कमी झालं होतं, नाहीतर आज ती जिवंत राहिली नसती. अभिजितच्या लग्नाची तयारी सुरू झाली होती. जान्हवी आणि सिद्धार्थ वीणा मॅन्शनमध्ये राहण्यासाठी आले होते. पाटील घराण्यातील शेवटचं लग्न असल्यामुळे कशाची कमी करण्यात येणार नव्हती. एकदा का हे लग्न पार पडलं त्यानंतर विश्वजित आपल्या जबाबदारीतून मुक्त होणार होता. या ठिकाणी त्याचा दम घुटत होता, म्हणून लग्न झाल्यानंतर तो कुठेतरी दूर जाणार होता. जानू बेटा, हा सेट आपल्या माहेरावर छान दिसेल. रीटाने एक डायमंडचा नेकलेस दाखवला. ब्युटिफुल, किती छान आहे. यासोबत मॅचिंग बांगड्या असत्या तर आणखी छान वाटला असता, जान्हवी म्हणाली. Don't worry, me matching bangles बनवायला सांगते, रीटा म्हणाली आणि अमृता तिथे आली. तिला पाहून रीटाने तोंड वाकडं केलं. सॉरी ना रीटा, आणखी किती मनाला लावून घेणार आहे, अमृता म्हणाली. नशीब वेळीच तुझा चेहरा समोर आला. तुला मी बेस्ट फ्रेंड समजत होते आणि तू माझ्या पाठीत सुरा खुपसला. तुझ्या प्रत्येक गोष्टीत मी साथ दिली आणि तू आमच्याच विरोधात कट रचत होती. तुला मी जितकी समजत होते त्यापेक्षा तू शातीर निघाली, रीटा म्हणाली. सॉरी रीटा, जे झालं ते विसर. मला पण अभिजितच्या लग्नात सहभाग घ्यायचा आहे.
आम्हाला तरी तुमच्याशिवाय कोण आहे? काही मदत लागली तर निसंकोच सांग, अमृता म्हणाली. तुझ्या मदतीची कोणाला गरज नाही. आम्ही आमचं पाहून घेऊ. चल जान्हवी, रीटा म्हणाली आणि दोघी निघून गेल्या. या ठिकाणी राहण्याची अमृताची थोडीसुद्धा इच्छा नव्हती, पण काही दिवसांपासून अमितची तब्येत खालावली होती. अशात तिला पाटील फॅमिलीचा सपोर्ट हवा होता, म्हणून ती होणारा अपमान सहन करत होती. यापुढे रीटा आणि तिचे संबंध कायमचे बिघडले होते. आरोहीने डोळे उघडले. प्लेन मुंबईमध्ये लँड झालं होतं. भीतीची एक थंड लहर तिच्या सर्वांगातून गेली. चुकून विश्वजित आणि तिचा सामना झाला तर तिचं काही खरं नव्हतं. या विचाराने पण तिला कापरं भरलं होतं. उठा मॅडम, आपल्याला निघायचं आहे, आर्यन म्हणाला. तिच्या चेहऱ्यावर फिकीशी स्माईल होती. ध्रुव तिच्या खुशीत झोपला होता. रात्रीचं जागरण करायचं आणि नको तेव्हा झोपायचं, आरोहीने त्याच्या गालावर ओठ टेकवले. आपल्या डॅडवर जो गेला आहे, आर्यनने त्याच्या केसातून हात फिरवला आणि आरोही खुदकन हसली. हे मात्र तुम्ही अगदी बरोबर म्हणालात, मा पण हेच म्हणत असतात, आरोही हसत म्हणाली. आरोहीचा मूड नॉर्मल झाला होता. हे पाहून त्याला बरं वाटलं होतं. दोघांनीही आपलं लगेज कलेक्ट केलं. त्यांना घेऊन जाण्यासाठी एअरपोर्टवर गाडी आली होती. आर्यन प्रत्येक गोष्टीमध्ये परफेक्ट होता. हॅलो मिस्टर शहा, आम्ही मुंबईमध्ये दाखल झालो आहोत. उद्या आम्ही ऑफिसमध्ये येणार आहोत. स्टाफला तसं कळवा, आर्यनने काही इन्स्ट्रक्शन दिले आणि कॉल कट केला. संध्याकाळी विश्वजित आपल्या रूममधून बाहेर आला. बंगलोमध्ये सजावटीचं काम चाललं होतं, ज्याच्याशी त्याला घेणं देणं नव्हतं. भाई, तुमच्यासोबत बोलायचं होतं, अभिजित म्हणाला. हा बोल, काय काम होतं आणि लग्नाची तयारी कशी चालली आहे? जे हवं असेल ते निसंकोच मागव, माझ्या परमिशनची गरज नाही, विश्वजित म्हणाला. मिस्टर आर्यन राजपूत मुंबईमध्ये आले आहेत. त्यांच्यासोबत मीटिंग फिक्स केव्हा करायची ते विचारायचं होतं, अभिजितने विचारलं. उद्या सॅटरडे आहे, तू मंडेला मीटिंग अरेंज कर. एकदा का डील फायनल झाली त्यानंतर सर्व काही तुलाच पाहायचं आहे, विश्वजित त्याचा खांदा थोपटत म्हणाला. तसं त्याला काहीतरी आठवलं.
हे वेट अभिजित, तुझं तर लग्न आहे ना? मग या गडबडीमध्ये तू कॉन्ट्रॅक्ट कसं काय मॅनेज करणार? विश्वजितने विचारलं. तुम्ही कशासाठी आहात भाई? तुम्ही असताना मला काळजी करण्याची गरज नाही. I hope तुम्ही सर्व काही हँडल कराल, अभिजित हसू आवरत म्हणाला. विश्वजितने खूनशी नजरेने त्याच्याकडे पाहिलं. यामध्ये मला खेचू नको, आधीच सांगून ठेवतोय, विश्वजित म्हणाला. प्लीज भाई, एकदा का आम्ही हनीमूनवरून आलो त्यानंतर मलाच मॅनेज करायचे आहे आणि लग्न झाल्यानंतर माहिरा माझ्या मदतीसाठी आहे, अभिजित म्हणाला आणि तो हसायला लागला. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.